भारतामध्ये होणाऱ्या एकदिवसीय महिला विश्वचषक स्पर्धेसाठी 15 सदस्यांची घोषणा करण्यात आलेली आहे. संघाच्या कर्णधार पदाची धुरा हरमनप्रीत कौरकडे सोपवण्यात आलेली आहे. स्मृती मानधना हिच्याकडे संघाची उपकर्णधार पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. शेफाली वर्माला संघातून वगळण्यात आलंय. 30 सप्टेंबरपासून एकदिवसीय महिला वर्ल्ड कप स्पर्धेला सुरुवात होणार आहे. दक्षिण आफ्रिकेनं पहिल्या वनडेमध्ये ऑस्ट्रेलियाचा धुवा उडवलेला आहे. दक्षिण आफ्रिकेनं 98 धावांनी विजय मिळवत मालिकेमध्ये 1-0 अशी आघाडी घेतली. दक्षिण आफ्रिकेनं विजयासाठी 297 धावांचं मोठं आव्हान ठेवलेलं होतं. मात्र ऑस्ट्रेलियाच्या संघाला 198 धावांपर्यंत मजल मारता आली. दक्षिण आफ्रिकेच्या विजयामध्ये केशव महाराजनं मोलाची भूमिका साकारलेली आहे. केशवनं ऑस्ट्रेलियाच्या 5 फलंदाजांना तंबूमध्ये धाडलेलं आहे आणि त्यांना बॅकफूटवर नेलं. याच कामगिरीसाठी केशवला प्लेअर ऑफ टू मॅचचा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पृथ्वी शॉची करंडक स्पर्धेमध्ये बॅट चांगलीच तळपलेली आहे. महाराष्ट्राकडून पदार्पण करणाऱ्या पृथ्वी शॉनं शानदार सेंचुरी झळकावलेली आहे. पृथ्वीने 122 चेंडूमध्ये आपलं शतक पूर्ण केलेलं आहे आणि पदार्पणाच्या सामन्यामध्ये आपली चमकदार कामगिरी दाखवून दिली आहे. आशिया चषक स्पर्धेतून वगळण्यात आलेल्या बाबर आझम आणि मोहम्मद रिझवानला पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं आणखी एक धक्का दिलेला आहे. बाबर आझम आणि मोहम्मद रिझवानची पाकिस्तान क्रिकेट बोर्डाच्या वार्षिक करारामध्ये ब श्रेणीमध्ये डिमोशन करण्यात आलंय. आणि आता क्रिकेट नंतर पाहणार आहोत पावसासंदर्भातल्या बातम्या वेगवान पद्धतीनं. मुसळधार पावसामुळे मुंबईची तुंबई झालेली आहे. गेल्या 4 दिवसांमध्ये रस्त्यांवरून तब्बल 1,500 कोटी लिटर पावसाच्या पाण्याचा उपसा करण्यात आलेला आहे. मुंबई महापालिकेनं या संदर्भातला दावा केलाय. मुंबईतील 6 ठिकाणच्या पंपिंग स्टेशनमधून हा उपसा करण्यात आलाय. राज्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीमध्ये आतापर्यंत 21 जणांचा मृत्यू झालाय, 10 जण जखमी आहेत. पावसानं सुमारे 14 लाख एकर शेतीचं नुकसान केलंय. शेतीचंही तातडीनं पंचनामे करण्यात आलेले आहेत आणि भरपाई देण्यात आलेली आहे. त्या संदर्भातल्या सूचना देण्यात आल्या आहेत. पुणे जिल्ह्यातील घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस झालाय. मावळ, मुळशी, भीमाशंकर आणि भोर परिसरामध्ये 250 ते 300 मिलीमीटर पाऊस झालाय. पाटबंधारे विभागानं ही आकडेवारी जाहीर केली आहे. पुणे परिसरामध्ये होत असलेल्या अतिवृष्टीमुळे घाटमाथ्यावरील शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पुणे जिल्हा परिषद शिक्षण विभागानं भोर, वेल्हा, मुळशी, मावळ, जुन्नर, आंबेगाव, खेड या तालुक्यांमधील शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. खबरदारी म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय. मावळ तालुक्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्याच दृष्टीनं प्रतिबंधात्मक उपाय आवश्यक आहे. त्यासाठी मावळ आणि मुळशी तालुक्यातील सर्व शाळांना आज सुट्टी देण्यात आली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील प्रचंड अतिवृष्टी तिथे झालेली आहे आणि त्यामुळे वारणा नदीचं पाणी रस्त्यावर आलेलं आहे. 4 ते 5 फूट उंचीचं पाणी आल्यामुळे 16 गावांचा संपर्क तुटलेला आहे. नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. वाशिम परिसरामध्ये संततधार पावसामुळे पाणी पुरवठा करणारा एक बुर्जी प्रकल्प 100% भरलाय आणि त्यामुळे या प्रकल्पालगत असणाऱ्या सांडवा प्रवाहित झालेला होता. त्यामुळे वाशिमकरांचा पाण्याचा प्रश्न मिटलाय. वाशिम जिल्ह्यामध्ये गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. कृषी मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री दत्तात्रय भरणे आज वाशिमचा दौरा करणार आहेत. ते रिसोड, मालेगाव, मंगरुळपीर आणि वाशिम तालुक्यातल्या बाधित भागांना भेट देतील. पावसामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये शेतीचं मोठं नुकसान झालंय. पावसामुळे 2,59,000 हेक्टर क्षेत्राचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पीक वाया गेलंय. या नुकसानामुळे 3,24,234 शेतकरी बाधित झाले. अकोल्याच्या मूर्तिजापूर इथल्या लाखपुरीसह परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तूर, सोयाबीन, कापूस ही पिकं जलमय झालेली आहेत. अनेक घरांची पडझड झालेली आहे. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी नुकसानाची पाहणी करून पंचनामे करावेत असे आदेश दिलेले आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे गंजाड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय. त्यामुळे कासा चारोटी महामार्ग बंद पडलेला आहे. अनेक तास वाहतूक ठप्प आहे. पालघर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलाय. सूर्या आणि वैतरणा प्रमुख नद्यांना पूर आलेला आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसंच हवामान खात्याच्या अतिवृष्टीच्या इशाऱ्यामुळे शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. नांदेडमधील मुखेड तालुक्यातून एकूण 9 जण पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत. त्यापैकी 8 जणांचे मृतदेह सापडलेले आहेत. एकाचा शोध अद्यापही सुरूच आहे. पुणे हवामान विभागानं रायगड, ठाणे, पुणे, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांच्या घाटमाथा परिसरामध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. मावळ तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे मावळ आणि मुळशी तालुक्यातील सर्व शाळांना आज सुट्टी देण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये सोमवारपासून संततधार पाऊस सुरू आहे. आज सकाळपासूनच जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. दमदार पाऊस सुद्धा बरसतोय. गोसेखुर्द धरणाच्या जलसाठ्यामध्ये वाढ झाल्यामुळे गोसेखुर्द धरणाचे 33 दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडण्यात आले. 1,33,601 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
भातसा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. भातसा धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये मोठी वाढ झाली आहे. धरणाचे स्वयंचलित दरवाजे 1.5 मीटरनं उघडण्यात येणार आहेत. धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग होण्याची शक्यता आहे. चांदोली धरण क्षेत्रामध्ये सलग पाचव्या दिवशी अतिवृष्टी कायम आहे. गेल्या 24 तासांमध्ये 100 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे धरणातून 39,000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग केला जातोय. वारणा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होऊन वारणा नदी आता पात्राबाहेर आलेली आहे. भिवंडीमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. महापालिकेकडून नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. समुद्राला भरती असल्यामुळे सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. भिवंडीमध्ये 273 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोल्हापूरच्या पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडल्यानंतर प्रशासन आता सतर्क झालंय. शहरातील सुतारवाडा आणि जामदार परिसरामध्ये अग्निशमन दलाच्या वतीनं नागरिकांना सतर्क केलं जात आहे. सुतारवाडा हा भाग सखल आहे आणि त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात पाणी साचत असतं. त्यामुळे प्रशासनानं लहान मुलांसहित वृद्ध आणि इतरांना महापालिकेनं उभं केलेल्या निवारा केंद्रामध्ये तातडीनं त्यांचं स्थलांतर व्हावं असं आवाहन करण्यात आलंय. समृद्धी महामार्गावर दरड कोसळली आहे. इगतपुरी ते कसारा या दरम्यान ही घटना घडली आहे. डोकरखाड या जवळच्या बोगद्याजवळ दरड कोसळली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे जिल्ह्यातील नद्यांचा पाणी पातळीमध्ये झपाट्यानं वाढ होत आहे. धरणामधून पाण्याचा विसर्ग केला जातोय आणि त्यामुळे नद्यांना पूर आलेला आहे.
Zee 24.